सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्वातंत्र्यदिनी शहर पोलिसांनी मोटरसायकल रॅली काढली आहे. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन विविध शासकीय कार्यालय, विद्यालय व महाविद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी विविध सामाजिक कार्यक्रम संपन्न झाले. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय क्रीडा संकुल येथे आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी ध्वजारोहण केले. तर नगर परिषद कार्यालयात नगर परिषदेचे अभियंता संकेत कालकोकुलवार यांच्या तर सार्वजनिक बांधकाम कार्यालयात उपविभागीय अभियंता राजेश नवलकर यांनी ध्वजारोहण केले. शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुठ्ठे, माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकार, शासकीय रेल्वे पोलीस कार्यालयात कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यालयात 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा केला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात शहरातून शिस्तबद्ध पद्धतीने तिरंगा सन्मान रॅली काढण्यात आली. तत्पूर्वी उपस्थित शहरातील समाजसेवक, पत्रकार, पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, पोलीस निरीक्षक अजित जाधव यांनी शहर पोलीस स्टेशनच्या परिसरात एका कार्यक्रमात शपथ दिली.
सर, स्वातंत्र्य दिनानिमित्त आज मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन शहराच्या वतीने बायसिकल रॅली काढण्यात आली होती. काय सांगाल, कशा कशा प्रकारचे स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला?
माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब यांच्या निर्देशानुसार 13 ऑगस्टपासून 15 ऑगस्टपर्यंत केंद्रीय गृहमंत्री माननीय अमित शाह सरांच्या निर्देशानुसार ड्रग फ्री india, व्यसनमुक्त भारत हे एक मिशन राबवायचं निर्देश दिले. SP सरांच्या संकल्पनेतून मागील 3 दिवसापासून आम्ही याच्यामध्ये त्यांच्या सूचनेप्रमाणे काम करत आहोत. ज्याप्रमाणे की आपल्या शहरातील शाळा, कॉलेजेस या ठिकाणी आपण जाऊन विद्यार्थ्यांना माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी जे अंमली पदार्थ विरोधी जे मोहीम राबवलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्या मोहिमेला मिशन उडान हे नाव दिलं आहे, त्या संकल्पने दाखवून अंमली पदार्थाविरोधात आपण शपथ घेत आहोत. आपण जवळपास आपल्या मूर्तिजापूर शहरामधून 1200 विद्यार्थ्यांनी आज अंमली पदार्थ विरोधी शपथ घेतली. यानंतर आपण 15 ऑगस्ट हा आपला राष्ट्रीय सण, अभिमानाचा क्षण, यामुळं या भावना प्रत्येक नागरिकामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये ह्या उत्पन्न झाल्या पाहिजेत, याचा उत्सव साजरा झाला पाहिजे. याच्यासाठी याचा एक भाग म्हणून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला विद्युत रोषणाई केली, आपण ते पाहतच आहात. यानंतर याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम आयोजित केला. तसेच आज रोजी आपण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य, आपले पत्रकार बंधू, याचबरोबर माननीय उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी, तहसीलदार मॅडम, तसेच इतर प्रशासनातील अधिकारी यांच्यासोबत आपण आज पोलीस स्टेशनला सुद्धा अंमली पदार्थ विरोधाच्या अनुषंगाने मिशन उडान अंतर्गत आपण शपथ घेतली. त्यानंतर आपण तिरंगा रॅली आणि ड्रग फ्री india या उद्देशानं आपण पोलीस स्टेशन हद्दीतून एक बाईक रॅली काढली. याच्यामध्ये पोलीस स्टेशनमधील अधिकारी, अंमलदार, होमगार्ड सैनिक, याचबरोबर आपल्या शहरातील नागरिक, पत्रकार बंधू यांनी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला आणि याच्यातून आम्ही हाच एक संदेश दिला की आपण भारतीय, आपण एक आहोत आणि आजचा आपला हा जो राष्ट्रीय सण आहे हा आपण मोठ्या उत्साहात साजरा केला पाहिजे.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर.